आपल्या पायांना गोळे येणं या समस्येवर उपचार करताना या वाढलेल्या वाताचं शमन करणे, आपल्या पायामधील रक्तप्रवाह सुरळीत करणे आणि आपल्या स्नायूंचं पोषण करणं गरजेचं आहे. तर कोणते योग आणि कोणते आयुर्वेदिक उपाय केल्यावर हा त्रास कमी होतो याविषयी आता आपण जाणून घेऊयात. तर यातला पहिला प्रकार आहे काल्फ स्ट्रेच, म्हणजे आपल्या पोटऱ्यांचा किंवा आपल्या पिंढऱ्यांचा आपल्याला इथं स्ट्रेचिंग करायचं आहे. तर यासाठी आपल्याला एखाद्या भिंतीजवळ उभं राहायचं आहे. तर या पद्धतीनं भिंतीपासून साधारणतः एक ते दीड फूट अंतरावर आपल्याला उभं राहून एक पाय पुढे आणि एक पाय मागे, म्हणजे या प्रकारे आपलं एक पाऊल पुढे टाकायचंय, एक पाऊल मागे ठेवायचंय आणि सावकाश आता पुढचा पाय गुडघ्यात वाकून हळूहळू आपल्याला मागच्या पायावरती ताण निर्माण करायचा आहे. तर सावकाश या पद्धतीने हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे भिंतींना आणि सावकाश सावकाश पुढे जायचंय आपल्याला. या प्रकारे या काल्फ स्ट्रेचमध्ये मागचा पाय आपल्या पोटऱ्यांपासून आपल्या मांडीपर्यंत पूर्णपणे ताणला जातो. त्यामुळे आपल्या पायांमध्ये गोळे येणं या समस्येपासून आपल्याला सुटका मिळण्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय उपयुक्त आहे. आता हीच क्रिया आपण दुसऱ्या बाजूने देखील करू शकतो. आपल्याला हा ताण साधारणतः वीस सेकंद ते तीस सेकंदापर्यंत पकडून ठेवायचा आहे. दिवसभरातून ही क्रिया आपण एक ते दोन वेळा केली तरी चालणार आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण चालायला जातो, फिरण्याच्या आधी आपण ही क्रिया केली तर चालताना पायाला गोळे येणं या त्रासापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी हा स्ट्रेच खूप उपयोगी पडणार आहे. सावकाश रिलॅक्स व्हायचंय, पुढचा पाय गुडघा सरळ करायचा आणि